परमशांती. आपलं स्वागत आहे आपल्या दैनंदिन परमशांती ध्यान साधनेत. एक पावन प्रवास विचारांच्या गर्दीतून निर्विचारतेच्या विशालतेकडे, कोलाहलातून निशब्दतेकडे, साध्या शांतीतून परमशांतीकडे, त्या दिव्य शांततेकडे जी आपल्या आत खोलवर रुजलेली आहे. परमशांती ती परमशांतता जी तुमच्या आत आधीपासूनच विद्यमान आहे. आज चला आपण ती एकत्र जागवूया. आपल्या डोळ्यांना काही क्षणांसाठी मिटा आणि कल्पना करा, अशी पहाटेची पहिली किरण पृथ्वीला स्पर्श करते. मृदू, सोनेरी, शांत. हा मौनाचा क्षण आहे. तो क्षण जेव्हा जग पुन्हा चालू होण्यापूर्वी थोडं थांबतं. ध्यानात प्रवेश करण्यापूर्वी आपल्या सभोवताली शांततेचं एक वातावरण निर्माण करा. इच्छा असल्यास एखादी मेणबत्ती किंवा धूपबत्ती लावा. शुद्धता, जागरूकता आणि भक्तीचं चिन्ह. ही छोटीशी कृती तुमच्या खोलीला मौनाच्या मंदिरात रूपांतरित करते. आरामदायक स्थितीत बसा. जमिनीवर, गादीवर किंवा खुर्चीवर. आपली पाठ थोडी सरळ ठेवा. खांदे आरामात ठेवा आणि हात हलकेच मांडीवर ठेवा. आपले डोळे बंद करा. बाह्य जग हळूहळू मागे सरकू द्या आणि आपल्या अंतर्मनाकडे वळा. हा क्षण फक्त तुमचा आहे. तुमचे आणि तुमच्या अंतर्मन यांच्यातील एक पवित्र संगम. आता आपलं ध्यान आपल्या श्वासांवर केंद्रित करा. हळूहळू आणि खोल श्वास नाकाद्वारे घ्या. हळूहळू आणि संपूर्ण श्वास तोंडाद्वारे सोडा. आपल्या आत जीवनाच्या लयीची अनुभूती घ्या. सातत्यपूर्ण, अखंड आणि पवित्र.
प्रत्येक श्वासाबरोबर तुमचं शरीर हळूहळू अधिक शांत होतं. प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या आत असलेलं ओझं सोडा, ताण, गोंगाट आणि अनंत विचार. जसजसा श्वास खोल आणि दीर्घ होतो, तुमचं ध्यान अंतर्मनाकडे सरकत जातं. तुम्ही तो पूल ओलांडत आहात, मनापासून अंतर्मनापर्यंत. आता तुमचे विचार हळूहळू लक्षात घ्या. त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या. त्यांचा पाठलाग करू नका, त्यांचा विरोध करू नका. फक्त पहा. एका विचारापासून दुसऱ्या विचारापर्यंत एक शांत विराम असतो. तोच विराम, तेच अनंत अंतर, हीच परमशांती आहे. दोन लहरींमधली स्थिरता, दोन आवाजांमधील मौन, सर्व गतीच्या पलीकडे अस्तित्वात असलेला प्रकाश. त्या मौनात विश्रांती घ्या. आता आपल्या हृदयातून एक कोमल प्रकाश उगवत असल्याची जाणीव करा. तो उबदार, तेजस्वी आणि शांततेने भरलेला आहे. प्रत्येक श्वासासोबत त्याला विस्तारू द्या. तो आपल्या छातीमध्ये, आपल्या चेहऱ्यावर, आपल्या संपूर्ण अस्तित्वात भरू द्या. ही सामान्य शांतता नाही, ही परमशांती आहे. हा प्रकाश आपल्या शरीराच्या पलीकडे पसरत असल्याचं अनुभवा. आपल्या खोलीत, आपल्या घरात, आपल्या शहरात आणि संपूर्ण जगात. आपण विश्वापासून वेगळे नाही. आपणच त्या विश्वाची हालचाल आहात. आपण ती स्थिरता आहात जी सृष्टीच्या मागे आहे. आता हळूहळू आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे परत आणा. आपलं शरीर आणि आपल्या आजूबाजूची जागा जाणवा. स्थिरता कायम राहते, जसं आपल्या हृदयात फक्त शांत प्रकाश आहे. जिथे जिथे आपण जात असाल ती स्थिरता आपल्या सोबत घ्या. जरी जग कोलाहलाने भरलेलं असलं तरी तुम्ही नेहमी या अंतर्मनातील शांततेकडे परत येऊ शकता, तुमच्या परमशांतीच्या घरात. एक शेवटचा खोल श्वास घ्या आणि आपल्या अंतर्मनात हळूच उच्चारा, परम शांती. त्या स्पंदनांना अनुभवा जे आपल्या अस्तित्वातील प्रत्येक पेशीत पसरत आहे. जेव्हा आपण आपले डोळे उघडाल तेव्हा प्रत्येक गोष्टीत ती शांतता पहा, लोकांमध्ये, निसर्गात आणि प्रत्येक क्षणात.
कारण शांती ही अशी गोष्ट नाही की जी आपण शोधता. शांती म्हणजेच आपण आहात. ध्यान करण्यासाठी धन्यवाद. आपणास आणि सर्वांना परमशांती. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।